हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी झटपट तांदळाच्या पिठाचे आप्पे बघणार आहोत. हे आप्पे बनवण्यासाठी तुम्हाला कोणतेही डाळ तांदूळ भिजवावे लागणार नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागणार नाही. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं, मुलांच्या डब्याला काय द्यायचं असा तुम्हालासुद्धा प्रश्न पडत असेल. मग हे पौष्टिक असे तांदळाच्या पिठाचे आप्पे तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम सॉफ्ट आहेत आणि खूप जास्त पौष्टिक होतात आणि लहान मुलांनासुद्धा खूप आवडतील असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. चला तर वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच व्हिडिओला लाईक शेअर करत राहा आणि सोबत असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर बघा, आप्यांसाठी जे बॅटर लागणार आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यात करणार आहोत. तर त्यासाठी मी इकडे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ तुम्ही घरचं किंवा विकतचं कुठलंही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी रवा घातलेला आहे. तर रवासुद्धा तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही वापरू शकता. त्यानंतर इकडे अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही आहे. आणि आता ह्यामध्ये मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर सगळे जिन्नस मी सारख्याच वाटीने मोजून घेतलेलं आहे. तुम्ही कपाचं किंवा वाटीचं प्रमाण घेऊन हे मिक्स करू शकता. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. तर बघा, इकडे मला 1 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त लागलं तर तुम्ही कन्सिस्टन्सी असे ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर बघा, आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता हे जे बॅटर आहे बघा, अगदी आपण जसे डोशाचं जे बॅटर आपण बनवतो तशा पद्धतीचे बॅटर झालेलं आहे. तर ह्याचे तुम्ही डोसेसुद्धा बनवून घेऊ शकता. मस्त कुरकुरीत असे हे डोसेसुद्धा तयार होतात. तर आता हे जे पीठ आहे ते आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. तर बघा, हे मी 10 मिनिटासाठी झाकून ठेवलं आहे. 10 मिनिटानंतर ह्यामध्ये आपण रवा घातलेला असल्याकारणाने हे थोडं पीठ फुलून येतं. तर बघू शकता आता पिठाची कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी घट्ट अशी झालेली आहे. पण ह्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी ॲड करायची नाही, अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता ह्यामध्ये आपण काही भाज्या ॲड करणार आहोत. तर तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. तर बघा, इकडे मी छोट्या आकाराचा कांदा घेतलेला होता, एक तो बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मग 1 वाटीभर, छोटी वाटी आहे त्या 1 वाटीभर किसलेला गाजर घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेला आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा किसलेला आलं घेतलेलं आहे. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत आणि कोथिंबीर अशी घेतलेली आहे भरपूर अशी. आणि त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पालेभाज्यासुद्धा वापरू शकता. आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं बॅटर मिळून येतं हे. तर मस्त असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मग आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा खायचा सोडा घालती आहे.
तर सोडा घातल्यामुळे काय होतं, आपले जे बॅटर आहे छान असं फ्लफी होतं आणि आपले जे आप्पे आपण करणार आहोत ते मस्त जाळीदार आणि असे मऊसूत असे होतात. तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर तुम्ही असेच आप्पेसुद्धा करू शकता, पण थोडेसे चिकट असे हे आप्पे होतील. आता मी इकडे आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम अशी ठेवायची आहे, हाय फ्लेम ठेवायची नाही आहे. आणि आता हे जे आप्याच्या वाट्या आहेत त्यामध्ये आपण हे बॅटर घालणार आहोत. तर बॅटर जेव्हा आपण आप्पे पात्रात घालतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्या कडेच्या वाट्या आहेत त्यामध्ये आधी बॅटर घालून घ्यायचं आणि मधल्या वाट्यांमध्ये शेवटला बॅटर घालायचं. जर तुम्ही आधी हे बॅटर मधल्या वाट्यांमध्ये घातलं तर हे लवकर करपू शकतात, त्यामुळे ही एक टीप लक्षात ठेवा. त्यानंतर एक 5 ते 7 मिनटं ह्याला छान असं शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता आप्पे असे छान असे फुलून वर आलेले आहेत. आता ह्याची बाजू जी आहे ती आपण पलटून घेणार आहोत. दोन्ही साईडने आपल्याला हे मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आप्प्यांना कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. खूप छान होतात हे आप्पे आणि अगदी झटपट होणारे आप्पे आहेत. नक्की तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करा. तर हे मी मस्त असे दोन्ही बाजूने उलटून घेतलेले आहेत. आता पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं ह्याला मी दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेणार आहे. एक 2 ते 3 मिनटानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा हे आप्पे छान असे तयार झालेले आहेत. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा छान असे आप्पे फुलून आलेले आहेत, अगदी फ्लफी आणि इतके जाळीदार असे हे आप्पे तयार होतात. लहान मुलांना सुद्धा खूप आवडतात, नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर बघू शकता छान असे आप्पे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी. ही रेसिपी करण्यासाठी तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. तुम्हाला जर नाश्त्याला द्यायचे असेल तुम्ही आदल्या दिवशी हे बॅटर बनवून ठेवू शकता आणि ऐन वेळेला करायच्या वेळी ह्यामध्ये तुम्ही सोडा घालून तुम्ही असे आप्पे बनवू शकता किंवा डोसेसुद्धा ह्याचे बनवू शकता. खूप छान तयार होतात, चवीला खूप छान लागतात. हे तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर सर्व करू शकता, दह्यासोबतसुद्धा सर्व करू शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.